लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत बिस्किट सर्वांनाच आवडतात. आपण सहसा मार्केटमधून किंवा दुकानामधून बिस्किटे खरेदी करतो, त्यामध्ये ना मैद्याचे प्रमाण खूप असतं. चला तर मग आजच गव्हाच्या पिठापासून असे पौष्टिक असे बिस्किट्स तयार करूयात. त्यासाठी मी इथं हा एवढा एक कप घेतलेला आहे. तुम्ही एखादं भांडं किंवा कप घ्या, म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा दोनशे ग्रॅमचा कप आहे, म्हणून त्यासाठी मी तेवढे दोन कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. तुम्हाला जर पाहिजे ना तर तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा तुम्ही असं प्रमाणसुद्धा घेऊ शकता. फक्त गव्हाच्या पिठापासून बनवणार होती म्हणून ही पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते एक चमचाभर मी इथं जिरे घेतलेलं आहे आणि ते ना एखाद्या छोट्या पॅनमध्ये त्याला भाजून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडायला लागलं किंवा त्याचा कलर चेंज झाला की जिरं उतरवून घ्यायचं आहे आणि याला ठेचून घ्यायचं एखाद्या खलबत्त्यामध्ये. नंतर आपण जे दोन कप पीठ घेतलं होतं ते चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे थोडीफार राहिलेली घाण किंवा राहिलेलं जाडसर पीठ ते पण वरती निघून जाईल. खायला तर इतके टेस्टी लागतात ना, एखाद्या तोंडाला आपल्याला चव नसते, हे बिस्किट खूप छान तोंड तोंडाला चव देतात. नंतर मी ते एक छोटा बाउल किंवा तुम्ही वाटी घेऊ शकता, त्याच्यामध्ये मी इथं मोठे दोन चमचे इथं तूप घालून घेणार आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी इथं तुम्ही तेल पण वापरू शकता किंवा बटर पण घेऊ शकता, तुम्ही तिघं ऑप्शनल आहेत. तूप जास्त मेल्ट करून घ्यायची काही गरज नाही, फक्त रूम टेम्परेचरवर घ्यायचं आहे. नंतर इथं मी दोन चमचे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. एवढी पिठी साखर सफिशियंट होते एवढ्या सर्व पिठाला, कारण आपल्याला नमकीन बनवायचे आहे, जास्त ख गोडही नाही बनवायचे आहे. जास्त जर तुम्हाला गोड हवे असतील तर तुम्ही अजून एक्स्ट्रा इथे साखरचं किंवा साखरचं पीठ तुम्ही टाकू शकतात. नंतर भाजून घेतलेलं जिरं होतं मी त्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरवायची गरज नाही, पटकन भाजलेलं असतं म्हणून ते कुरकुरीत असतं, पटकन ठेचलं जातं. तर आपण चाळून घेतलेल्या पिठामध्येही आपण जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. मी पूर्ण टाकून घेतलेली होती, तुम्हाला वाट कमी जर आवडत असेल तर तुम्ही इथे थोडीफार राहू देऊ शकतात. नंतर आपण तयार करून घेतलेलं तूप आणि पिठी साखरचं बॅटर पण इथं ओतून घ्यायचं आहे. नंतर इथे अर्धा चमच्याला पण कमी मी एवढा इथं कुकिंग सोडा घेतलेला आहे. तुमच्याकडे तुम्ही बेकिंग सोडा पण यूज करू शकतात, पण आपल्याकडे अवेलेबल सर्वांकडे कुकिंग सोडाच असतो. नंतर चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे खूप छान टेस्ट येते. आपण टाकून घेतलेलं तुपाचं बॅटर आणि या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे हाताने. तुपामुळे छान त्याला कुरकुरीतपणा येतो. आता हे पीठ आपण मळताना इथं जास्त पाण्याचा यूज नाही केलेला, आम्ही फक्त थोडंसं दूध घेतलेलं होतं. दुधामुळे ते छान खमंग बनतात. आपण तयार करून घेतलेलं जे तुपाचं बॅटर होतं त्याच वाटीमध्ये मी तीन चमचे इथं दूध टाकून घेतलेलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि ते दूध आपण राहिलेलं आपलं तूप आहे त्याला चोळून घ्यायचं आहे आणि हे तूप थोडं थोडं करून हातामध्ये घेऊन कणिकेला पूर्ण मळून घ्यायचं आहे. मार्केटच्या बिस्किटांमध्ये मैदा असल्यामुळे ना पोटाच्या समस्या जाणवतात. मैद्याच्या तुलनेत गव्हाचे बिस्किटं खूप जास्त पौष्टिक असतात आणि हेल्दीसुद्धा असतात. आणि हे गव्हाचे बिस्किटं खूप हेल्दी बिस्किटं असल्यामुळे तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने बनतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. इन्स्टंट तुम्ही कोणत्या वेळीसुद्धा बनवू शकता. नंतर मी ते थोडंसं हातामध्ये पाणी घेतलेलं होतं, ते पण एवढंच पाणी यूज करून मी इथे हा पिठाचा गोळा मळून घेतलेला होता. सोडा टाकल्यामुळे पीठ आपलं कणिक खूप नरम होतं. जास्त इथं पाण्याचा असा अंदाज घ्यायची गरज नाही, फक्त आपण जसं नॉर्मली चपातींना कणिक मळतो ना त्या प्रकारे तुम्ही इथं मळून घेऊ शकता. नंतर या पिठाला तसं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता हे पीठ एकदम मीडियम असं मी मळून घेतलेलं आहे, जास्त कडक नाही, नरम नाही. नंतर या गोळ्याला एखाद्या डिशने तुम्ही झाकून ठेवा. याला दहा मिनिटं मी इथं झाकून ठेवलेलं. दहा मिनिटांमध्ये आपलं पीठ छान खुलून जातं. सोडा टाकल्यामुळे पीठ एकदम मऊसूर तयार होतं. दहा मिनिटांनंतर परत हे पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. तुम्ही त्याला जेवढं मळणार ना तेवढेच आपले बिस्किट छान खमंग बनतील. पीठ तयार झालं की आपण लगेच गॅसवरती इथे एखादी कढाई किंवा एखादं पातेलं घ्यायचं आहे, तुम्ही जे जुनं कधी यूज करत नाही. नंतर तुम्ही इथे एखादा बटर पेपर पण घेऊ शकता किंवा नॉर्मली आपल्या नोटबुकचं एखादं पेज असतं तुम्ही ते पण इथं घेऊन घ्या. जास्त बजेट वाढवण्यापेक्षा सर्वांकडे बटर पेपर अवेलेबल असतो, म्हणून तुम्ही हे पेज किंवा न्यूजपेपरचा सुद्धा तुम्ही इथे पेज घेऊ शकता. नंतर या बिस्किटच्या कणकेचा छोटा गोळा तोडून घ्यायचा आहे. परत हाताने थोडासा मऊसर करून घ्यायचा, मॅश करून घ्यायचा आणि तुम्ही याला कोलपात्यावर किंवा किचनच्या बेसवर सुद्धा या गोळा लाटण्याच्या आधी खाली कोलपातीला थोडं तूप लावून घेतलेलं होतं. जर तुमचं पीठ चिटकायला लागलं ना तर तुम्ही त्याऐवजी प्लास्टिकची एखादी कॅरी बॅग पण घेऊ शकता, म्हणजे त्याला पीठमध्ये टाकून तुम्ही याला लाटून घ्या. पण हे नॉर्मली हे पीठ अजिबात चिटकत नाही. इथं एखादा छोटा ग्लास किंवा तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे जर शेपर असतील वेगवेगळ्या डिझाईनचे तर तुम्ही तेही ते यूज करू शकता. नॉर्मली एखादा आपल्याकडे छोटी वाटी किंवा छोटा ग्लास असतो, तुम्ही ते इथं मी करून घेतलं. तुम्ही साईज बघू शकता, जास्त जाड नाही, मोठं नाही, तुम्ही असं मीडियम साईजमध्ये हे लाटून घ्यायचे. आणि बिस्किटांना थोडं मार्केट स्टाईलमध्ये बघायचं असेल म्हणून तिथे छोटे छोटे इथे होल करून घेतलेले आहे. सर्व बिस्किटांना असेच होल तयार करून घ्यायचे, एखाद्या टूथपिकने तुम्ही करू शकता. सर्व बिस्किटांना होल करून झाल्यावरती आपण तयार केलेल्या डिशमध्ये हे सारे बिस्किट ठेवून द्यायचे. होल करण्याचं अजून एक कारण म्हणजे बिस्किट अजिबात फुगणार नाही आणि नरमसुद्धा पडणार नाहीत. तुम्ही इथं गोलच्या ऐवजी राऊंड शेपमध्ये सुद्धा हे बिस्किट तयार करू शकता. आणि तुम्ही बघू शकता फक्त दोन ते तीन वस्तूंपासूनच तयार झालेले आहेत. नॉर्मली आपल्याकडे सर्वांकडे या वस्तू अवेलेबल. सर्व बिस्किट मी इथे बेक करायला तयार करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर अवन असेल तर तुम्ही अवनमध्ये पण ठेवू शकता. मी इथे गॅसवर करणार होते. तर मी ही कढाई घेतलेली, जास्त यूज करत नाही. त्याच्यावरती खाली मी रिंग ठेवलेली, रिंगवरती ही प्लेट ही प्लेट ठेवलेली आहे. नंतर याला वरून झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एखादं जड साहित्य ठेवायचं, त्याची हवा अजिबात बाहेर निघणार नाही. आता याला सतरा ते अठरा मिनिटं मीडियम टू लो गॅसवरती बेक करून घ्यायचं आहे. गॅस अजिबात लो ठेवायचा नाही, थोडासा हाय टू मीडियममध्ये ठेवायचा आहे. बघा तुम्ही अठरा मिनिटांनंतर हे बघा हे बिस्किट किती कुरकुरीत झालेले आहे आणि वास तर इतका खमंग येतो आहे आणि अजिबात असे नरम पडलेले नाही. सर्व असे कुरकुरीत बिस्किट्स तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता त्याला किती जाळी आलेली आहे आणि खायला तर इतके टेस्टी लागतात. जिरे टाकल्यामुळे त्या बिस्किटांची चवच एकच नंबर लागते. रेडीमेड इथं जिरा पावडर अजिबात टाकायचं नाही. घरीच भाजून त्याला बारीक करून इथे टाकायचे, कारण फ्रेश असे जिरा पावडर असते म्हणून त्याचा वास पण येतो आणि त्याच्यामुळे ना रेसिपीची चवच वाढते. आशा करते की तुम्हाला हे माझे बिस्किट्स नक्कीच आवडले असेल. तुम्ही पण करून बघा हे गव्हाच्या पिठाचे बिस्किट, तुम्हाला सुद्धा आवडतील. आणि नेहमीप्रमाणे माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा, कमेंट करा आणि तुमच्या फॅमिली मेंबरबरोबर नक्कीच शेअर करा. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.